अक्षरा हो बोलली आहे सुंदरला लग्नासाठी.
खूप खूप अ, परिश्रमांनंतर एक तर अक्षरा हो म्हटलीये लग्नाला.
कानपीचा विधी असतो, तो भावाने करायचा असतो ना, तर त्यासाठी मला शोधत होते आणि मी दुकानात माझी एक ख- माझी खरेदी करत
हे किडे लहानपणी प्रचंड किडे, लहानपणी प्रचंड किडे बॉक्स आणि अ, होतं एवढंच की
Karma will be return. हा.
लावली तुळस, तुळशी पुढे लावते दिवा.
होतो. जन्मजन्मी मागितलंय ठीक आहे, पण या जन्मासारखा तिने उशीर करू नये हो बोलायला, नाही तर.
हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर आता केळवण होत आहे आणि आम्ही आहोत माझ घरात Premas Rang Yaveमध्ये तुमच्या सगळ्यांचीच लाडकी जोडी सुंदर आणि अक्षरा माझ्यासोबत आहेत आणि सुंदर दिसत आहे दोघंही.
Thank you.
केळवण झालंय, मस्तपैकी ताट संपले आहेत, जेवण झालंय आमचं मनसोक्त आणि आता त्यांना थोडा कंटाळा आलाय, झोप येते, सुस्ती आलीये, सगळ्या गोष्टी येत आहेत आणि इंटरव्ह्यू पण द्यायचा आहे. <laughs> बरं, काय सांगाल, काय घडणार आहे आता या मालिकेत? आणि फायनली लग्न होतंय, खूप कष्टांनी का होईना लग्न होतंय. काय काय आता भावना आहेत सुंदर आणि अ- अक्षराच्या?
अं, मला तरी खूप भारी वाटतंय, कारण खूप प्रयत्नानंतर अक्षरा हो बोलली आहे सुंदरला लग्नासाठी. अं, खूप अडथळे पार केल्यानंतर तर अं, खूप भारी वाटतंय आणि खूप उत्सुक आहे मी या लग्न सोहळ्याला. अं, म्हणजे या लग्नात तर खूप मजा करणार आहे मी आणि खूप अं, म्हणजे एक्साइटमेंट आहे, खूप खूप म्हणजे भारी वाटतंय. हा नादकुळा एवढं, हा लय भारी.
नातखोळा, हो.
<laughs>
कोल्हापूर, कोल्हापूर जागा झालं. मस्त वाटतंय मला पण. म्हणजे अ, सुंदर म्हणाला तसं खूप खूप अ, परिश्रमांनंतर एक तर अक्षरा हो म्हटलीये लग्नाला, ज्याची सगळेजण आतुरतेने वाट बघत होते तो क्षण आता अ, जवळ आलाय आणि तुम्हाला लवकरच अ, सुंदर आणि अक्षराचं लग्न बघायला मिळणार आहे. सो एक्साइटमेंट प्रचंड आहे. त्यातही खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. अ, ते काय असतील हे बघायचं असेल तर तुम्हाला अ, Premas Rang Yave बघत राहावं लागेल आणि खूप असं जंगी अ, लग्न सोहळा असणार आहे. सो नक्की तुम्ही एन्जॉय कराल ही मी खात्री देते.
नक्कीच, कारण इतकं छानपैकी कोल्हापूर पद्धतीचं लग्न आम्हाला बघायला मिळेल आणि बघायला हवंय ते एकदम असं मस्तपैकी छान रांगडं लग्न घडणार आहे आणि त्यातही काहीतरी ट्विस्ट नक्कीच असणार आहे, कारण त्याशिवाय मजा थोडी येणार आहे. <laughs> बरं, खऱ्या लग्नात असे काही ट्विस्ट घडत नाहीत, <laughs> पण कधी असे कोणाच्या लग्नात घडलेत का? अंगठीच गेली आहे किंवा मंगळसूत्रच लांब राहिलंय, मामाच येत नाहीये, नाराज आहे, असं तुमच्या जवळच्या नातेवाईकांच्या लग्नात असं काही झालंय का?
अं, नाही, असं काही म्हणजे असं काही झालं नाहीये, पण माझ्या ताईच्या लग्नातच, माझ्या ताईचं लग्न लागत होतं आणि तो काय कानपी जो काय कान कानपीचा विधी असतो, तो भावाने करायचा असतो ना, तर त्यासाठी मला शोधत होते आणि मी दुकानात माझी एक ख- माझी खरेदी करत होतो, म्हणजे शूज शूज खरेदी करत बसलेलो आणि तो विधी चालू होता.
हा, कानफिळीचा. हा हा.
मग त्याच्यानंतर माझा मोठा भाऊ आहे, मग त्याला बोललो, मग त्याने तो विधी पूर्ण केला. मग सगळे शोधत होते, अरे रोहित कुठे आहे, रोहित कुठे आहे, रोहित कुठे आहे. तर हा एक किस्सा आहे जो माझ्यासोबत घडला होता ताईच्या लग्नात माझ्या.
म्हणजे तुझा विधी करायचं ठरलं होतं.
हा, मी करणार होतो विधी, पण मी ऐन वेळेला शूटच्या नादात दुकानामध्ये अडकलो <laughs> आणि तो विधी मग दादाने केला माझ्या.
शूजच्या नादात गेला. एवढा चांगला चान्स घालवलास, काय म्हणतात ते मान मिळतो त्यावेळेचा, तोही घालवलास. <laughs> तर अशी फजिती झाली आहे रोहितची. तू काय सांगशील, झालंय का अमृता असं काही?
नाही ग, असं काहीच नाही. मी फारच कमी लग्न वगैरे अटेंड केले, मला नाही एवढंच. <laughs>
आणि त्याचबरोबर ना लग्नात कधी कधी अतरंगी गिफ्ट्स येतात काही काही वेळेला, म्हणजे लिफाफा वॉज कॉमन, पण काही काही वेळेला खूपच अतरंगी गिफ्ट्स येतात जे आपले मित्र देतात स्पेशली. असं काही आपण विचार केलाय का तू असं द्यायचा लग्नात गोष्टी विचार केलाय असं काही दिल्या पण आहेत का? काय मान रडवली?
मी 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 दिलंय मी दिलंय माझ्या मैत्रिणीचं सख्ख्या भावाचं लग्न, म्हणजे अगदी माझ्याही भावासारखा असतो पहिल्यापासून, लहानपणापासून बालमैत्रिणीच्या भावाचं लग्न. आणि आम्ही ठरवलं होतं त्याला एवढा मोठा बॉक्स, पूर्वी असायचं ग हे, म्हणजे हे किडे लहानपणी प्रचंड किडे लहानपणी प्रचंड केलेत, खूप जणांच्या बर्थडेला पण केलेले. तसं तिच्या बहिणी तसं तिच्या भावाला दिलं होतं आम्ही गिफ्ट, एवढा मोठा बॉक्स आणि होतं एवढंच गिफ्ट. सो इतका इरिटेट आणि फ्रस्ट्रेट झाला होता तो. पण ती तीच मजा असते ना, नक्की आता कुठल्या बॉक्समध्ये आपल्याला येणारं गिफ्ट आहे. हे हे ते एक्सप्रेशन्स आणि ते इरिटेशन त्या मोमेंटला, इतक्या हॅपी मोमेंटला बघण्याची मजा आहे ना.
कर्मा will be return. हा <laughs> होऊ शकतंय. तुझा तेव्हा फ्रस्ट्रेशन निघेल, माझं गिफ्ट कुठे आहे. <laughs> तू केलंयस का काही असं?
नाही नाही, मी असं कधी केलं नाही, कारण अं, आतापर्यंत गिफ्ट हे माझ्या घरचेच देतात <laughs> सगळ्यांना, त्यामुळे मी काय केलं नाही.
तू तुझ्या मित्रांच्या लग्नात असं काहीतरी
नाही नाही, असं काही केलं नाही.
विचार कर मग काहीतरी. <laughs>
नेक्स्ट टाइम विचार करेन.
येस, नक्कीच. बरं ना, मालिकेतलं लग्न काहीतरी छान आहे, उखाणा होऊनच जाऊ देत, कारण इतका मी त्रास देते आणि इतके सगळे यांनी उखाणे घेतलेत, कंटाळणार आहेत उखाणे घेऊन घेऊन लग्नापर्यंत, पण उखाणा होऊन जाऊ दे तरी सुद्धा.
आता मी खूपच टिपिकल घेणार आहे, म्हणजे सगळ्यांकडे हे काय असं वगैरे, पण तरी पण त्याची एक मजा आहे. हम्म. अंगणात लावली तुळस, तुळशी पुढे लावते दिवा. अंगणात लावली तुळस, तुळशी पुढे लावते दिवा. सुंदररावांसारखा नवरा जन्मोजन्मी हवा.
वा.
वा सुंदरराव, जन्मोजन्मी मागितले तुम्हाला, गाठ बांधली आहे आता.
हो हो, जन्मजन्मी मागितलंय ठीक आहे, पण या जन्मासारखा तिने उशीर करू नये हो बोलायला, नाही तर परत सारखे जन्मामध्ये परत तेच प्रयत्न, तेच परिश्रम, तोच अडथळा, असं नको व्हायला.
प्रोसेस म्हणजे ते कसं पुन्हा जन्म होतो, पहिली ते दहावी परत शिका, <laughs> तेच परत परत. So thank you so much दोघांनाही, आणि लग्नाच्या निमित्ताने पुन्हा एकदा भेटू. ते वेश तुम तुम्ही त्या लुकमध्ये कसे दिसाल ते बघायला सुद्धा एक्सपेक्टेड एक्सायटेड आहोतच आम्ही. Thank you so much.
Thank you.
Thank you.